मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सोयाबीन पिकाची जबरदस्त व्हरायटीविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. त्यामध्ये त्या व्हरायटीची प्रति एकर उत्पादन क्षमता किती आहे, त्याचबरोबर लागवडीपासून ती व्हरायटी किती दिवसामध्ये हार्वेस्टिंगसाठी म्हणजे कापणीसाठी येते, त्याचबरोबर या व्हरायटीची कोणत्या महिन्यामध्ये आपण पेरणी करू शकतो, शिवाय ही व्हरायटी पेरणी करत असताना प्रति एकरासाठी किती बियाणं पेरावं याविषयीची देखील संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजची जी सोयाबीनची व्हरायटी आहे मित्रांनो, ती म्हणजे ग्रीन गोल्ड 3344. मित्रांनो, सोयाबीन पिकाची 3344 ही व्हरायटी जर म्हटली तर उत्पादनाला अतिशय चांगली ही व्हरायटी मानली जात असते. त्याचबरोबर मित्रांनो, साधारणतः ग्रीन गोल्ड 3344 या व्हरायटीचं एक विशेष म्हणजे साधारणतः लागवडीपासून 95 ते 115 दिवसामध्ये कापणीसाठी म्हणजेच हार्वेस्टिंगसाठी येणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ग्रीन गोल्ड 3344 म्हणजेच या व्हरायटीची लागवड म्हणजेच पेरणी करत असताना साधारणतः जून महिन्यापासून तर जुलै महिन्याच्या एंडिंगपर्यंत तुम्ही या व्हरायटीची लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकता. तर मित्रांनो, ग्रीन गोल्ड या व्हरायटीच्या प्रति एकर उत्पादनाचा जर आपण विचार केला तर साधारणतः आपण 12 ते 15 क्विंटलपर्यंत प्रति एकरामध्ये ग्रीन गोल्ड 3344 या व्हरायटीचा आपण उत्पादन घेऊ शकतो. मित्रांनो, एकंदर उत्पादनाचा जर विचार केला तर जमिनीची क्वालिटी, त्याचबरोबर खत व्यवस्थापन यावरच तुमचं उत्पादन अवलंबून असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ग्रीन गोल्ड 3344 या व्हरायटीचा एकंदर आपण विचार जर केला तर या व्हरायटीचं एक विशेष म्हणजे कमीत कमी निम्मीपेक्षा जास्त शेंगा या 4 दाण्याच्या आपल्याला बघायला मिळत असतात. म्हणजे एका शेंगेमध्ये 4 दाणे आपल्याला या व्हरायटीमधून देखील बघायला मिळत असतात. त्याचबरोबर मित्रांनो, या दाण्याची क्वालिटी चांगल्या प्रकारे असते. त्याचबरोबर मित्रांनो, तळापासून तर डायरेक्ट गोंड्यापर्यंत शेंगा देणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. म्हणजे मित्रांनो, बुडापासून तर गोंड्यापर्यंत आपल्याला या व्हरायटीमध्ये शेंगा दिसत असतात. त्याचबरोबर मित्रांनो, एकंदर तुम्हाला जर सोयाबीन पिकाची जर लागवड करायची असेल तर तुम्ही ही व्हरायटी लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतात. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.